माणसांच्या जीवावर बेतणारा चिनी मांजा विकणाऱ्यांवर प्रशासनाने कठोर कारवाई करावी आणि चिनी मांजाच्या विक्रीला आळा घालावा अशी मागणी सर्वजीव मंगल प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर कल्याण गंगवाल यांनी केली. या मांजामुळे जखमी होणाऱ्या पक्ष्यांच्या बचावासाठी हेल्पलाईन सुरू केल्याची माहिती त्यांनी दिली आहे. डॉक्टर कल्याण गंगवाल म्हणाले, जानेवारी महिन्याच्या सुरुवातीपासूनच पतंगबाजी करणाऱ्यांची लगबग सुरू होते. बाजारात विविध प्रकारचा मांजा येतो. भोवरेआळीसह शहर आणि उपनगरातील छोट्या मोठ्या दुकानात हा मांजा विकला जातो. बहुतांश मांजा चिनी किंवा नायलॉनचा असतो. त्यामुळे अपघातांचे प्रकार वारंवार घडताना आपण पाहिले आहेत. पुणे, नागपूर, नाशिकसह अन्य शहरात मांजाने गळा कापल्याने अनेकांना आपला जीव गमवावा लागला. अशा मांजाची निर्मिती, विक्री, साठवण, खरेदी व वापर यावर कायद्याने बंदी आहे. चिनी मांजा सापडल्यास संबंधितांवर पाच वर्षाचा तुरुंगवास व एक लाखाच्या आर्थिक दंडाची तरतूद आहे. मात्र शासकीय यंत्रणेच्या ढिलेपणामुळे हा मांजा बाजारात विकला जात आहे. त्यामुळे प्रशासनाने याआधी घडलेल्या घटनांचे गांभीर्य लक्षात घेऊन चिनी मांजा विक्री करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी, तसेच राष्ट्रीय हरित लवादाने या प्रकरणी लक्ष घालावे अशी आमची मागणी असल्याचं गंगवाल यांनी सांगितलं. संक्रांतीच्या निमित्ताने शहरातील वेताळ टेकडी, तळजाई टेकडी, हनुमान टेकडी यासह अन्य ठिकाणी पतंग उडवण्यास लोक जातात. इथे अनेकदा मांजा झाडावर लटकलेला दिसतो. हा मांजा जमा करून आणून देणाऱ्यांना संस्थेतर्फे पाचशे रुपयांचे बक्षीस दिले जाणार आहे, असेही गंगवाल यांनी नमूद केले.
पेशानं फिजिशियन आणि कार्डिओलॉजिस्ट आहे, पण गेले चाळीस पन्नास वर्ष सातत्यानं जीवदया, अहिंसा, प्राणीरक्षा, ॲनिमल राईट्स या क्षेत्रात कार्य करत आहे. मकर संक्रांती जवळ आली आहे आणि पतंग महोत्सव सबंध भारतात ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात साजरा होणार आहे. या पतंग महोत्सवामध्ये जो चायनीज मांजा वापरला जातो त्यामुळे अनेक पक्षी, प्राणी आणि माणसं देखील जखमी होतात आणि आपला जीव गमावतात. आणि म्हणून याच्या विरोधात एक मोठं अभियान आम्ही चालू केलेलं आहे. ते अभियान म्हणजे चायनीज मांजावर बंदी घालावी, सरकारनं त्याची कठोर कारवाई करावी आणि त्याचबरोबर देखील समाजानं जागृत होऊन हा चायनीज मांजा वापरू नये असं अभियान आम्ही करतो. आणि त्याचबरोबर जे प्राणी जखमी होतात, जे पक्षी जखमी होतात त्यांना पूर्णपणे संरक्षण देणं, त्यांना ट्रीटमेंट करणं, त्यांची निःशुल्क सेवा करणं हे देखील अभियान याच्याबरोबर आम्ही जागृत केलेलं आहे. याचा एक पार्ट देखील आम्ही असा पाळवला आहे की जी मुलं हा मांजा उकिरड्यावरनं, झाडांवरनं आणून देतील त्यांना देखील आम्ही पाचशे रुपयाचा इनाम या निमित्तानं देणार आहोत, या निमित्तानं देणार आहोत. पुनश्च एकदा मी सगळ्यांना विनंती करतो की हा चायनीज मांजा वापरू नका. हा चायनीज चायनीज मांजा हा जीवाला धोकादायक आहे. मांजा हटाओ, जीव बचाओ, मांजा हटाओ, पक्षी बचाओ.